या पत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल काय काय भेटलं काय काय आज तुम्ही व्यवस्थित झाला सोलापूर महानगरपालिकेमध्ये आज मता मनापासून आनंद होतो की जे उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पक्षाने सोलापूर शहरामध्ये काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती आज झालेली आपण सगळेजण पाहतोय जे विकासाचे विजन मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराला आम्ही दाखवलं होतं त्या विजनवर हो सोलापूर शहराने विश्वास ठेवला आणि याच्या अगोदर जी जी आश्वासनं आम्ही सोलापूर शहराला दिलेली होती त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाल्यानंतर शहरानं भरभरून आशीर्वाद आमच्या नगरसेवकांना दिलेले आहेत आणि ना बोलताना भविष्यातील अशा पद्धतीचं यश निमित्तानं शहरामध्ये दिलेलं आपण सगळेजण पाहतो आज आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्या आमच्या नगरसेवकाला या निमित्तानं एकत्र बोलवणं त्यांच्यासोबत चर्चा करणं आणि त्यांच्यासोबत स्नेहभोजन घेण त्याच वेळी आमच्या पत्रकार बांधवांच्या सोबत स्नेहभोजन घेणं हे वास्तविक आता आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे त्याच्यापेक्षा वेगळं कुठलंही नियोजन आज नाही काय मार्गदर्शन असणार म्हणून बघितलं असेल की शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदींनी राज्यातल्या सगळ्या नवगरसेवकांच्या साठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्यासाठी काम करा बाकी काम करा हे या निमित्ताने सांगितलं विजयाचा उन्माद करू नका या तिन्ही गोष्टी माझी मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेल्या आहेत मला वाटतं आम्ही सगळेजण म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे म्हणजे देवेंद्र पटेजी त्याचा भाग आहे आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील सचिन दादा असतील आमच्या सगळ्या टीम असतील खास करून रोहिणीपैकी तळवळकर असतील प्रचंड मोठी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपण बघताय की आता आज सत्याऐंशी नगरसेवकांची सोलापूर शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते आणि मला सोलापूरच्या इतिहासातली पहिली एका पक्षाची एका वेळी सत्याऐंशी नगरसेवकांची पहिली बैठक होताना आज आपण सगळेजण पाहतो काय सत्याऐंशी मध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडीची आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही निकष ठरवण्याचा नाही महापौर ठरवण्याचा नाही स्वीकृत ठरवण्याचा नाही आज फक्त आणि फक्त स्नेह भोजन आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही महापालिकेला पंच्याहत्तर पारचा नारा दिला होता युती होणार का युती होणार का नाही आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही काही लोकांना लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे की काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला आहे आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला आता म्हणून या लोकांच्या अहंकारापोटी हा महाविरोधी पक्ष म्हणून आपल्यासमोर आला भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून जी ठाम भूमिका ठेवली होती ती आम्हाला माहिती म्हणून लढायची परंतु पर, महायुती कुणामुळे झाली नाही आणि आम्ही महायुती न करण्याची फळही बघितलेली आहे त्याच्यावर अधिक मी बोलताना एवढंच सांगेन का आता आमची महायुती करण्याची इच्छा आहे परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी कळू ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या ताप्तीवर करू आणि आजही आमचा संकल्प आहे आपती बागे जिल्हा परिषद बीजेपी सरकार अशी परिस्थिती आहे सांगितलं सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेवर पंच्याहत्तर पारचा नारा दिला होता भाऊ अशी परिस्थिती आहे की दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्रितपणे लढतायत त्यांनी त्याच्या अधिकृत घोषणा केलेल्या आहे याचा परिणाम भाजपला किंवा आपल्या एकंदरीतच उमेदवारांवरती होईल का काय वाटतय भारतीय जनता पक्ष या सगळ्यांच्या विरोधात खूप पुढीलपासून लढत आलेला आता महायुतीमध्ये त्यातला एक घटक महायुतीमध्ये अधिकदारच्या रूपानं आहे आता ते कुणासोबत घेऊन लढतात कसे लढतात याच्याशी मला वाटतं फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही या जिल्ह्यामध्ये आपल्याला मी आजही आजही सांगतो की भारतीय जनता पक्षाचे, पक्षाचे तेरा जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळी होते यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत येईल अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतो आणि मला वाटतं त्या संकल्पाच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जनता पण आमच्या सोबत राहील आणि जे यश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं देश यश आम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळालं तेच यश आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकी आणि बहुतांश सदस्य हे भारतीय जनता पक्षाने संजय मामा शिंदे सुद्धा भेटून गेलेले आहेत आपल्याला पार्टी जिंकली त्याच्या बापू असं काय यश पचवता आलं पाहिजे लोकांना आता आपल्याला माझं एवढंच सांग अनोन गोष्ट कोणाला काय वाटतं कोणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली माझ्या सहकाऱ्याने मेहनत घेतली आणि ती मेहनत मेहनत घेत असताना काही नाही केली काही नाही केली हा विषय बी आहे परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ताकदीने मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करणार म्हणजे जे बांधव आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे त्यामुळे अधिक याच्यावर चर्चा होणं अपेक्षित करमाळेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होते सीएम साहेबांशी त्यांच्यावर चर्चा केली आणि फिगर सांगितला काय म्हणाले सोलापूर नाही सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रती आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जनाला दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा अशा पद्धतीच्या भावना सी एम साहेबांनी व्यक्त केल्या शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मांडले ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाही मनापासून त्यांनी धन्यवाद दिले त्यांचंही कौतुक मनापासून केलं हा निवडून आलेला सगळ्याच तुम्ही दोन तीन दिवसा अगोदर होते की काँग्रेसच्या किंवा तीनच सीट येतील म्हणून एवढा कॉन्फिडन्स कुठून आला तुम्ही अगोदर म्हटलं की काँग्रेसच्या किंवा पणितता तीनच जागा येतील एवढा कॉन्फिडन्स कुठून आला मी जमिनीवर काम करत होतो मी शहराच्या गल्ली गोळामध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो सगळ्यांशी बसत होतो चर्चा करत होतो तेव्हा आपण पाहिलं असेल की आमचे खास करून इतर देवेंद्रजी कोटेजी उभे आहेत या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास आहे अगदी गल्ली बोळाचा छोट्या छोट्या समाजाचा प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक मतमध्ये पण अशा वेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती नाही काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले नाही या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा शहराला काय पाहिजे याची माहिती नाही अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या निवडणुकीचं नियोजन करतात तेव्हा याच्यापेक्षा चांगला निकाल येऊ शकत नाही माझी खात्री होती आणि त्यामुळं

मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं माझं काहीच म्हणणं नाही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधीच्या जवळ आहे तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात शहरातल्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळायचा आनंद आहे हो करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते अशी एक चर्चा आहे संजय देखील आपले भेट घेतली करमाळ्यामध्ये शिंदेनी आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची चर्चा आहेत काय नक्की यामध्ये नाही आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक बाधक चर्चा झाली नाही आमची निर्णय उद्या होईल परंतु कर्माया प्रस्ताव जो विषय आहे तो आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय अजून झालेला नाही जर सगळं व्यवस्थित झालं तर कर्माया प्रस्ताव आमचा निर्णय होईल बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही खास करून मध्ये सचिन दादा सोबत आमच्या कोणाची युती होणार नाही आमचं मोहन होईल अशा ठिकाणी आपण करू तिथं होणार नाही तिथं होणार ऑपरेशन लोटस करता ट्रिगर नेमकं कोणावर होतं ट्रिगर नेमकं कोणावर होतं माझं ट्रिगर कोणावर होतं सोलापूरच्या जनतेला माहिती आहे पत्रकारांना माहिती आहे असलं असायलाच पाहिजे असं माझं म्हणत